सावंतवाडी येथून शिरोडाकडे जाणाऱ्या न्हावेली गावाजवळ गतिरोधक सूचना फलक आणि संरक्षक भिंत बांधण्याबाबत ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. न्हावेली उपसरपंच अक्षय पारसेकर यांनी यावेळी अधिक माहिती दिली. ते म्हणाले की सावंतवाडी रेडी या महामार्गावर न्हावेली गावाजवळ संरक्षक भिंत, सूचना नामफलक आणि गतिरोधक बसवणे अत्यंत गरजेचे आहे, कारण या ठिकाणी अनेक विद्यार्थी ये जा करत असतात. त्यामुळे या रस्त्यावर वर्दळ असल्यामुळे विद्यार्थ्यांना इजा पोहोचू शकते. एकही गतिरोधक नसल्यामुळे सुसाट वाहने जात असतात. वाहन चालक सुसाट वाहने नेत असल्यामुळे येथील बालकांचे जीव धोक्यात आहेत. तसेच संरक्षक भिंतसुद्धा या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामुळे वाहन चालकांना सुरक्षित अशी वाहने चालवता येतील, कारण रस्त्याच्या बाजूला संरक्षक भिंत नसल्यामुळे खोल अशा पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत, ज्यामुळे एखाद्याचा तोल जाऊन काहीतरी विघातक अशी घटना घडू शकते. यावेळी न्हावेली उपसरपंच तथा शिवसेना शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख अक्षय पारसेकर, सामाजिक कार्यकर्त्या नितिशा नाईक, विठ्ठल परब, चेतन पारसेकर, राकेश धवन, पुनीत नाईक, अमोल पारसेकर, बंटी धवन, मयंक पारसेकर, ईशांत नाईक आणि निर्गुण यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. पाहूया.
नमस्कार, मी न्हावेली उपसरपंच अक्षय बारसेकर. माझ्यासोबत न्हावेलीतील ग्रामस्थ आणि अ, नितेशा नाईक आहेत. अ, आम्ही जो मुद्दा मांडतोय तो आज तुम्हाला सांगतील ग्रामस्थ या नात्याने.
नमस्कार, आम्ही अ, न्हावेली शाळा नंबर एक येथे आहोत. अ, सावंतवाडी अ, ते रेडी महामार्ग, अ, इथे शाळा असून रस्त्याला शाळेचा बोर्ड लागलेला नाही आहे. अ, तसेच स्पीड ब्रेकर नाही आहे. अ, तसेच त्याच्या पुढे अ, जो पुलाचा भाग आहे तिथे अ, एक साईडने भिंत खचलेली आहे. तर ह्या सर्व गोष्टी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आमच्या उपसरपंचांनी सार्वजनिक बांधकाम विभाग त्याच्यावर लक्ष देत नाहीये किंवा काम केलेलं नाहीये, तर त्यांना मी अशी विनंती करते की त्यांनी लवकरात लवकर हे काम करून द्यावं आम्हाला. कारण आज आमच्या मुलांना अ, येण्या जाण्यासाठी किंवा गाड्या जास्त असल्यामुळे प्रॉब्लेम होतोय किंवा एखादा ऍक्सिडेंट झाला किंवा एखाद्या मुलांचा विषय झाला तर या सर्व अ, अ, ह्याला ऍक्सिडेंटला किंवा मुलांच्या हानीला सा- सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहील. अ, तसेच त्यांनी लवकरात लवकर हे अ, काम करून त्यांना विनंती करते आणि तसेच स्पीड ब्रेकर घालून द्यावा अशी मी त्यांना विनंती करत आहे काम वतीने.